नमस्कार, मी श्वेता. तुम्ही पाहताय News 18 लोकमत. आता सकाळचे 11 वाजता आहेत. महाराष्ट्र अनलिमिटेडमध्ये तुमचं स्वागत. सविस्तर घडामोडी बघणार आहोतच, मात्र सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. रेल्वे प्रशासनाच्या विरोधात पुणतांबा ग्रामस्थ आक्रमक झाले. अहमदनगर जिल्ह्यातील पुणतांबा गावात आज रेल रोको आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाला पाठिंबा देत पुणतांबा ग्रामस्थ आणि व्यावसायिकांनी गाव बंद ठेवलंय. पुणतांबा रेल्वे जंक्शन इथे अनेक गाड्यांचा थांबा बंद झाल्यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेत. रेल्वे प्रशासनाच्या विरोधात ग्रामस्थांचं रेल रोको आंदोलन सुरू आहे. पुणतांबासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं रेल रोकोमध्ये सहभागी झालेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. हरीश, पुणतांब्यात काय सुरू आहे?
श्वेता, नक्कीच आपण बघितलं तर एकीकडे स्वातंत्र्य दिन साजरा होतोय आणि दुसरीकडे आम्हाला अजूनही न्याय मिळत नाहीये अशी भावना कुठेतरी झाली आणि या विरोधामध्ये, रेल्वे प्रशासनाविरोधामध्ये जे ऐतिहासिक शेतकरी संपाची हाक देणारं जे पुणतांबा गाव आहे, याच गावानं जे आंदोलन आहे ते पुकारलेलं आहे आणि आजूबाजूचे जे सगळे गाव आहेत हे देखील एकत्र झालेत. गेल्या 8 दिवसापासून या आंदोलनाची तयारी करण्यात आलेली होती. अनेक ग्रामपंचायतींनी ठराव केले, ग्रामसभा घेतले आणि सर्वजण एकत्र आले. श्वेता, कारण असं आहे की पुणतांबा असेल किंवा पुणतांब्यासारखी अनेक अशी रेल्वे स्टेशन आहेत की जी फक्त नावापुरती राहिलेली आहे. तिथून अनेक एक्सप्रेस गाड्या धावतात, पॅसेंजर देखील अगोदर सुरू होत्या, मात्र आता कुठलीही गाडी थांबत नाही आणि त्याचा फायदा परिसरातले जे नागरिक आहे, शेतकरी आहे किंवा शालेय विद्यार्थी आहे यांना कुणालाही होत नाही. त्यामुळे या रेल्वे स्थानकावरती ज्या गाड्या आहेत ज्या इथून धावतात त्या सगळ्या गाड्या इथे थांबाव्या ही मागणी करत हे आंदोलन सुरू आहे. सर्व ग्रामस्थ, महिला असतील, पुरुष असतील, हे सगळे रेल्वेच्या आता ट्रॅकवरती गेलेले आहेत आणि आंदोलन त्यांचं सुरू आहे, घोषणाबाजी सुरू आहे. दुसरीकडे वंदे भारत जी ट्रेन आहे शिर्डीला येणारी, या ट्रेनला देखील फटका बसलेला दिसतोय. ती गाडी कोपरगाव या ठिकाणी थांबवण्यात आलेली आहे. साधारण 11 साडेअकरा वाजता ही गाडी शिर्डीमध्ये पोहोचत असते. मात्र आज हे आंदोलन सुरू असल्यानं अनेक गाड्यांचं जे वेळापत्रक आहे ते बिघडलेलं आहे. सगळ्या ज्या आंदोलकांची मागणी आहे की ज्या गाड्या आहेत त्या सुरू कराव्यात, त्यामध्ये झेलम असेल, कर्नाटक असेल, गोवा नांदेड एक्सप्रेस आहे, पुणे साईनगर आहे, सिकंदराबाद आहे, अनेक अशा गाड्या आहेत ज्या शिर्डीला येणाऱ्या असतील किंवा या ट्रॅकवरनं धावणाऱ्या असतील, या सगळ्या गाड्यांना या ठिकाणी थांबा मिळावा ही मागणी घेऊन हे आंदोलन सुरू आहे. परिसरातले सगळे नागरिक असतील, व्यावसायिक असतील, यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. आज गाव बंद ठेवलं गेलंय आणि या आंदोलनात सर्वजण सहभागी झालेले आहेत. श्वेता.
हरीश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.